Arvind Kejriwal यांना दारूच्या घोटाळ्याच्या आरोपावरून ईडीने अटक केली आहे. त्यात Arvind Kejriwal हे दिल्लीचे सिटिंग मुख्यमंत्री आहेत. त्यांनी अटकेच्या आधी राजीनामा देखील दिला नाहीये. अशा वेळी एक सिटिंग मुख्यमंत्री सध्या जेलमध्ये आहेत. ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपने ही अटक केली असल्याने भाजप विरोधकांची मुस्कटदाबी करत असल्याचं चित्र आहे. मात्र तरीही देशात अजूनही केजरीवाल यांच्या अटकेचा मुद्दा तितकासा मोठा झाला नाहीये. अजूनही सरकारला खड्या भाषेत जाब विचारला जात नाहीये. मात्र त्याचवेळी आंतरराष्ट्रीय पातळीवर मात्र हे प्रकरण पोहोचलेलं आहे. अमेरिका आणि जर्मनीने केजरीवालांच्या या अटकेवर कमेंट देखील केली. त्यामुळे हे नेमकं प्रकरण काय आहे? बाहेरचे देश आपल्या देशात ढवळाढवळ करत आहेत का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. तर Arvind Kejriwal यांना सध्या दिल्लीतल्या लिकर पॉलिसीतल्या घोटाळ्याच्या आरोपाखाली केंद्र सरकारने घेरलेलं आहे. मनीष सिसोदिया, संजय सिंह यांच्यानंतर आता Arvind Kejriwal यांना अटक झाली. मात्र तरीही जनप्रक्षोभ उसळला असं चित्र सध्या तरी नाहीये. लोकशाही धोक्यात आहे असं विरोधक आरोप करत आहेत, पण आरोप आता रेग्युलर आरोप असल्यागत झालेला आहे. मात्र केजरीवाल यांच्या अटकेनंतर आंतरराष्ट्रीय पातळीवर हे प्रकरण गेलंय. यामध्ये सर्वात पहिली प्रतिक्रिया दिली आहे ती म्हणजे जर्मनीने. आम्ही अशी अपेक्षा करतो की या प्रकरणात न्यायपालिकेच्या स्वातंत्र्याशी संबंधित तत्वे आणि मूलभूत लोकशाहीची तत्वे देखील पाळली जातील, अशी टिप्पणी जर्मन परराष्ट्र मंत्रालयाने केली होती. मात्र जर्मनीच्या या कमेंटवर भारताने देखील लगेच ॲक्शन घेत भारतातल्या जर्मन दूतावासाला समज दिली. भारताचा हा अंतर्गत प्रश्न असल्याचं भारताचं म्हणणं आहे. मात्र जर्मनीला हँडल करेपर्यंत अमेरिकेची देखील या प्रकरणात एंट्री झाली. दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आम आदमी पार्टीचे नेते Arvind Kejriwal यांच्या नुकत्याच झालेल्या अटकेच्या बातमीवर अमेरिका बारीक लक्ष ठेवू नये आणि अमेरिका न्यायिक आणि पारदर्शक कायदेशीर प्रक्रियेस प्रोत्साहन देते, अशी कमेंट अमेरिकेकडून करण्यात आली. थोडक्यात अमेरिकेने देखील या प्रकरणात एक धमकी वजा इशारा दिला. मात्र त्यानंतर पुन्हा भारताच्या परराष्ट्रीय मंत्रालयाने अमेरिकी दूतावासाला समज देत हा भारताचा अंतर्गत मामला असल्याची री ओढली. मग प्रश्न निर्माण होतो की हा भारताचा खरंच फक्त अंतर्गत मामला आहे का? तर भारत एक सार्वभौम राज्य असल्याचं आपण आपल्या संविधानात नमूद केलंय. म्हणजे भारत जो निर्णय घेईल त्यावर कोणताही देश दबाव टाकू शकत नाही, हा त्याचा एक अर्थ होतो. त्यामुळे जर कोणी भारतातल्या राजकीय घडामोडीत हस्तक्षेप करत असेल तर ते भारताच्या सार्वभौमत्वावर घाला आहे अशी बातमी होते. मात्र याची दुसरी बाजू देखील आहे. भारत ही जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे. सोबतच भारत हे लोकशाहीचं एक यशस्वी मॉडेल देखील आहे. अशा वेळी जर भारतात लोकशाहीच्या विरोधात जाणारं काही होत असेल तर त्यावर जगभरातून प्रतिक्रिया येणारच.
सोबतच आंतरराष्ट्रीय पातळीवर यामुळे भारताची प्रतिमा देखील मलिन होऊ शकते. म्हणून ही प्रतिमा जपण्यासाठी केवळ बाहेरच्या देशांना समज देण्याऐवजी भारताने आपली लोकशाही जपली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, बाहेरच्या देशांनी भारताच्या अंतर्गत बाबतीत दखल घेणं योग्य आहे का, की मोदी सरकारनेच तशी परिस्थिती निर्माण केली आहे? तुमची प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.